ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ-इचलकरंजी एसटी सेवा सुरू करा. एसटी सेवा बंद असल्याने नागरिकांची गैरसोय. शिरोळ नांदणी मार्गे इचलकरंजीला जाणारी एसटी सेवा कोरोना काळाआधी सुरळीत होती, पण कोरोना काळापासून शिरोळ ते इचलकरंजी ही एसटी सेवा बंद करण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांची गैरसोय झाली आहे.
कोरोना काळापासून बंद असलेली एस टी सेवा अद्यापही सुरू नाही. शिरोळ हे गाव तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन तसेच पेन्शनची कामे या सर्व कामासाठी यड्रावपासून जांभळी, हारोली, नांदणी, धरणगुत्ती या गावातील नागरिकांना या ठिकाणी यावं लागतं. वयोवृद्ध नागरिक पेन्शन व अन्य कामासाठी शिरोळ येथे येत असतात. मात्र एस टी सेवा सुरू नसल्यामुळे वयोवृद्धांसह इतर नागरिकांचीही गैरसोय होत आहे. त्यामुळे शिरोळ-इचलकरंजी एसटी सेवा सुरू करावी अशी मागणी या गावातील नागरिकांमधून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, शिरोळ.